iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
भाक्षी येथील खंडोबा महाराजांच्या यात्रोत्सवसाठी भाविकांची बैलगाडीची लगबग नाशिक सटाणा बागलाण तालुक्यात भरते आणि यात्रेत खंडोबाची पूजा, मानाच्या काठीची मिरवणूक व इतर धार्मिक कार्यक्रम होतात. तसेच सटाण्यातील देवमामलेदार यशवंतराव महाराजांची यात्राही याच परिसरात महत्त्वाची आहे. या यात्रा जानेवारी फेब्रुवारी महिन्यात होतात आणि स्थानिक लोकांसाठी मोठ्या उत्साहाचा सोहळा असतो. यात्रेची प्रमुख वैशिष्ट्ये: खंडोबा महाराज यात्रा भाक्षी, मल्हारगड येथे खंडोबा महाराजांची यात्रा भरते, जी जेजुरी व चंदनपुरीच्या खंडोबा यात्रेइतकीच महत्त्वाची मानली जाते. मुख्य कार्यक्रम: खंडोबाची महापूजा, मानाच्या काठीची, ध्वजाची सवाद्य मिरवणूक आणि गावातील प्रमुख ठिकाणी तिची उभारणी केली जाते. यात्रेबद्दल अधिक माहिती: या यात्रांमध्ये स्थानिक लोक व सटाणा परिसरातील तसेच नाशिक जिल्ह्यातून भाविक बैलगाडी व कोंबडा घेऊन मोठ्या संख्येने सहभागी होतात आणि धार्मिक व सामाजिक परंपरा पाळतात. सटाणा भाक्षी यात्रा म्हणजे भाक्षीच्या खंडोबा महाराजांचा वार्षिक उत्सव, ज्यात धार्मिक विधी, मिरवणुका आणि उत्सवाचे आयोजन होते, ज्याचा सटाणा परिसरातील लोकांसाठी मोठा उत्साह असतो. इंडिया न्यूज 28 साठी नाशिक जिल्हा हेड लक्ष्मण चौरेची रिपोर्ट.